आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ हिंगोली येथे अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती व क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांच्या स्मरणार्थ मातंग समाजाचा आरक्षण मेळावा सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ doctor Amal Dhumal N T C Hingoli यांच्या अध्यक्षस्थानी घेण्यात आला. यावेळी अखिल भारतीय मातंग संघाचे मराठवाडा अध्यक्ष आनंदराव शिकरे, भारतीय बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष कामदास चांदूजी लोखंडे, शेषराव चव्हाण, सोपानराव पाटोळे, बाबूरावजी गाडे, मारुती शिकरे, बाबूराव जोगदंड, अशोकराव आव्हाड, शाहीर बाबूराव खरात, आत्माराम गायकवाड, संतोष खंदारे, गजानन जाधव, द्वारकादास गायकवाड, विठ्ठल गायकवाड, ॲडव्होकेट सुनील खंदारे, हरिभाऊ शिकरे, अविनाश शिकरे, हानवत्ते, आशा कामदास लोखंडे, नंदाबाई शिकरे, विमलताई लांडगे, शेवंताबाई सोनुने यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
Doctor Gokhale साहेबांचा. कुमार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबासाहेब गोखलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लहुजी वस्ताद साळवेंचा.
अखिल भारतीय मातंग संघाचा, क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोखलेंचा. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती घेण्यात आलेली आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मातंग समाजाचे ज्यांनी या समाजासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे दाखवून दिले, यांची जयंती करण्यासाठी लहुजी साळवे दाखवले आणि तेच आमचे राष्ट्रीय क्रांतिपुरुष बाबासाहेब गोखले यांनी या समाजाला गुलामगिरीच्या जोखाडातून बाहेर काढून मातंग समाजाला नवीन दिशा दाखवण्याचं काम केलं. त्यांचे आज ह्या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करण्यात येत असून ह्या ठिकाणी मातंग समाजाच्या कार्यकर्त्याचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे की ह्या समाजामध्ये मातंग समाजाच्या गोरगरीब सामान्य जनतेवर अन्याय होत आहे. मग कर्ज प्रकरणे असतील, घरकुलाच्या योजना असतील, हे सर्व सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजेत याकरिता या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. करिता आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले यांच्या पुण्यतिथीनिमित्त मातंग समाज कार्यकर्त्यांचा आठ टक्के मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे या ठिकाणी प्रमुख भारतीय बहुजन आघाडीचे आमचे शेषरावजी चव्हाण उपस्थित आहेत. तसेच आमचे भारतीय बहुजन आघाडीचे कार्य अध्यक्ष सोपानरावजी पाटोडे हे उपस्थित आहेत. सर्व कार्यकर्ते मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित आहे आणि ह्या निमित्तानं हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तरी सर्व समाजाला न्याय मिळाला पाहिजे. या सरकारच्या धोरणामुळे, शासनाच्या आडेलतटू धोरणामुळे या समाजावर अन्याय होत आहे. या ठिकाणी पाण्या पावसात भिजत आम्हाला सभागृह नसताना या ठिकाणी जयंतीचे कार्यक्रम घेण्यात येण्यात आहे. या ठिकाणी आम्ही शासनाकडे तशा प्रकारची मागणी केलेली आहे की ह्या ठिकाणी एक सभागृह बांधून देण्यात यावं, परंतु शासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे.